नमस्कार. आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक प्रसंग पाहिला, तो माझ्या बाबतीत घडलेला होता की एका मॅडमनी मला सांगितलेलं होतं की तू तीन गुरुचरित्राची पारायणं कर आणि नंतर ते करायला मला उशीर झाला. नंतर माझ्या मुलाच्या मुलाच्या हाताला काच लागली आणि नंतर माझ्या मनामध्ये ती आध्यात्मिक भीती निर्माण झाली. याविषयी व्हिडिओ होता. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ लगेच पहा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो व्हिडिओ नक्की पहा कारण की तुम्हाला लिंक लागेल त्या माध्यमातून. तर आज हा जो व्हिडिओ आहे हा मला खरं तर त्या व्हिडिओमध्ये मी काय काय उपाय केले ते मला सांगायचं होतं, पण झालं असं की तो व्हिडिओ आपण अपलोड केला आणि त्यानंतर मात्र प्रश्नांची एक लाईन लागली आणि ते प्रश्न पाहिल्यानंतर ते तुम्ही कमेंटमध्ये पण वाचू शकता. मला काहींनी व्हॉट्सॲपवरती प्रश्न पाठवले आणि आम्ही ते सॉर्टिंग केले आणि त्याच्यामध्ये एक जास्त प्रश्न तो पाठवला गेला आणि तो आत्ताचा प्रश्न आहे, म्हणजे आता नवरात्र सुरू आहे त्या बाबतीमध्ये. आणि प्रश्न असा आहे की नऊ दिवसामध्ये अखंड दीप प्रज्वलित केला जातो देवीपुढे, जर दिवा विझला, आपण त्याला विश्रांती घेऊ असं म्हणूया, जर त्या दिव्याने विश्रांती घेतली तर काय अनर्थ होईल का? आणि व्हॉट्सॲपवर झालं असं की मला ह्या संदर्भामध्ये खूप मेसेज आले, मला कॉल देखील आले, पण मी कॉल नाही उचलत आणि म्हटलं मेसेज पाठवा काय असेल. आणि खूप प्रश्न या बाबतीमध्ये आले, खूप चिंता त्या लोकांना होती. एका ताईंनी तर मला सांगितलेलं होतं की झालं असं की त्यांचा उपवास सुटला चुकून आणि तो उपवास सुटल्यामुळे त्याच दिवशी दुपारी त्यांचे मिस्टर जे आहेत त्यांना डोक्याला एक खिळा लागला. मग तो उपवास सुटल्यामुळे खिळा लागला का, देवी काय प्रकोप झाला का वगैरे, इतकं ते मिसकन्सेप्शन होतं. आणि खूप प्रश्न आहेत हे तुमच्या आजूबाजूला घडलेले आहेत, तुमच्या बाबतीत देखील घडलेले आहेत. मला या सगळ्यांवरती ना एक वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या भावनेशी निगडीत आहेत. अजिबात घाबरून जाऊ नका. हे दोन भिन्न प्रसंग आहेत. याच्याविषयी याला काय काय म्हणतात हे आपण आज थोडक्यात पाहणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टींनाच आपण रिलिजियस एन्झायटी किंवा मग स्पिरिच्युअल फिअर असं म्हटलं जातं. याच्या खूप डेफिनेशन ह्या सायकोलॉजीमध्ये आहेत आणि असं जर प्रमाण खूप जास्त घडलं तर मी तुम्हाला सल्ला देईल की तुम्ही कोणाला तरी दाखवा, कारण की मी खूप लोकांना बघितलेलं आहे की लहान लहान गोष्टींमधून त्यांना खूप एन्झायटी येते. उदाहरणार्थ मी मागच्या वेळी पण बोललो की आज संकष्टी आहे, चुकून बिस्किट खाल्लं तर काय प्रॉब्लेम होणार आहे का? आणि मी काही प्रमाणामध्ये या सगळ्यातून गेलेलो होतो आणि त्याच्यातून मी जे बाहेर आलो ते तर तुम्हाला मी सांगणार आहेच, बहुतेक पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण आत्ता हे जे आहे अधिक प्रश्न जे विचारले गेले आहेत की नवरात्रीमध्ये दिवा विझला तर काय प्रॉब्लेम आहे का, मग त्याला कसं हँडल करायचं, खूप टेन्शन आलेलं आहे, घामाघूम लोकं होतात, मी ते पाहिलेलं आहे. तर या सगळ्यांवरती उपाय काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. पूर्णपणे व्हिडिओ जो आहे हा वैज्ञानिक अनुषंगाने असणार आहे आणि त्याचबरोबर आपली भावना ज्या आहेत त्या भावनांना कुठेही दुखापत न करता भावनांचा पूर्ण आदर करत आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जे काही भारतीय आहोत, आपल्या मनामध्ये देवाविषयी, धर्माविषयी किंवा अध्यात्माविषयी एक विशेष तळमळ आहे किंवा विशेष प्रेम आहे. पण ती तळमळ किंवा ते प्रेम जर समजा अतिरिक्त झालं तर त्याच्यामुळे आपल्याला खूप काही नुकसान सोसावं लागतं. तर आपण जर समजा असं घडलं असेल, उदाहरणार्थ उपवास सुटला किंवा उदाहरणार्थ दिव्याने विश्रांती घेतली, तर काय करता येईल हे आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे ना, तुम्ही त्या ठिकाणी ना तुमच्या विवेकबुद्धीला विचारा की गोष्ट कशामुळे घडली. घडल्याची कारणं दोन तीन आहेत. एक म्हणजे त्याच्यातलं तेल संपलं असेल, दुसरं त्याला वारा लागला असेल. आता तेल संपलं किंवा त्याला वारा लागला या ठिकाणी भौतिकशास्त्र जे आहे त्याचा नियम लागू पडतो की त्याच्यामुळे हा दिवा विझला. मग मी अलर्ट नव्हतो किंवा मी अलर्ट नव्हते किंवा मग मला तेल टाकायला हवं होतं. आता सगळ्या गोष्टी आहेत पण तरी देखील काहीतरी प्रॉब्लेम झाला. मग का झाला? तर याचा अर्थ असा असेल की आपण ज्या कापसाच्या वाती बनवलेल्या आहेत त्या वाती कदाचित तितक्या व्यवस्थित बनवल्या गेल्या नसतील, त्याला पेड व्यवस्थित दिला गेला नसेल, त्याच्यामुळे हा प्रकार घडला असेल. हा एक विचार करणं गरजेचं आहे. अगदीच जास्त विचार येत असेल तर आपल्याकडे सी बी टी त्याला म्हणतात, कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी. तर याच्याविषयी अनेक तज्ज्ञ तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करू शकतील. मी त्यातला फार मोठा तज्ज्ञ नाही आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये एक गोष्ट केली जाते की त्यामध्ये की तुम्ही ना ती गोष्ट लिहून काढा की असा प्रसंग घडला तर मला आता किती त्रास होतोय, मग दहापैकी आठ टक्के त्रास होतोय, सात टक्के होतोय, सहा टक्के होतोय. ओके, मग त्यानंतर तुम्ही ती गोष्ट परत अर्ध्या तासाने तुम्ही लिहा किंवा संध्याकाळी लिहा की आता मला त्रास किती होतोय. तुम्हाला सांगतो की तुमचा तो त्रास आहे तो एक एक टक्क्याने कमी होत जातो. वेळ जसा निघून जातो तसं तसं आपला जो काही सतसत वेग बुद्धी आपली जी आहे ती जागृत होत जाते आणि त्यामुळे आपल्याला त्याचा फरक चांगला पडू शकतो. त्यानंतर मग तुम्ही असा विचार करा की अशी गोष्ट पूर्वी घडली होती का, आणि जेव्हा घडली होती त्यावेळेला काही अनर्थ किंवा काही चुकीची गोष्ट घडली होती का, तर उत्तर नाही असं येईल तुमच्या बाबतीमध्ये, किंवा कोणाच्या बाबतीत घडली होती का तर नाही असं उत्तर येईल. जर समजा हो असं उत्तर आलं तर तो प्रसंग वारंवार घडला होता का, हा देखील तुम्ही स्वतःला प्रश्न विचारू शकता, तुम्ही लिहून काढू शकता. आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये अशा प्रकारचे विचार येतील त्या त्या वेळेला तुम्ही त्या विचारांना ओव्हरकम करा. म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा स्वतःला सांगा की मी हुशार आहे, मी शिक्षित आहे, मी विज्ञानाचा अभ्यास केलेला आहे, त्यामुळे ह्या गोष्टी मी आध्यात्मिक जरी असल्या, भावनिक जरी असल्या तरी देखील मला शिक्षणाचा आधार घेऊन याच्यावर ओव्हरकम करता येतं. अनेक लोक आहेत की ज्यांच्या बाबतीत ह्या गोष्टी घडल्या असतील पण त्यांना काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे. मग आपण याच्या माध्यमातून हळूहळू हळूहळू स्वतःला विचार करू शकतो. विचार चांगले येतात, कारण की लक्षात घ्या की मेंदू आपला आहे, विचार आपले आहेत. आपण आपल्या विचारांना चांगल्या गोष्टीकडे वळवायचं की वाईट गोष्टीकडे वळवायचं हे आपल्या हातामध्ये असतं, शंभर टक्के असतं. आता मगाशी जे सांगितल्याप्रमाणे की तो जो खिळा लागला असेल किंवा काय झालं असेल तर त्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या दोन गोष्टी भिन्न आहेत. त्याच्याशी तुम्ही जेव्हा तुम्ही कनेक्ट डॉट जोडता आणि ज्या चुकीच्या पद्धतीने डॉट जोडले जातात, उदाहरणार्थ इलेक्ट्रिशियनमधलं आपल्याला कळत नाही पण असं म्हणतात की आपण बघतो ते की जर चुकीच्या पद्धतीने वायरी जोडल्या गेल्या तर मग त्या ठिकाणी ब्लास्ट होतो. त्याच पद्धतीने आपल्या मेंदूचा आहे, आपल्या ब्रेन रिवायरिंगचा आहे की त्याच पद्धतीने दोन चुकीच्या वायरी जोडल्या गेल्या की प्रॉब्लेम होणारच आहे, शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला खरं सांगतो की अगदी प्रामाणिकपणे स्वतःला प्रश्न विचारा, इतरांना प्रश्न विचारू नका, कारण की प्रत्येकजण आपल्या आपल्या बुद्धीप्रमाणे सांगेल. जर तो व्यक्ती तुम्ही एखाद्याला प्रश्न विचारला आणि तो व्यक्ती जर खूप घाबरट असेल तर तुम्हाला आधीच घाबरून ठेवेल, किंवा त्या व्यक्तीचा इंटेन्शन काहीतरी वेगळं असेल. म्हणजे मी असे अनेक लोक बघितलेले आहेत, खूप याच्याबद्दल बोलण्यासारखं आहे, कारण की आपल्या भारतामध्ये जे हे जे रिलिजियस एन्झायटी आहे किंवा जे काही स्पिरिच्युअल फिअर आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे जसं सांगितलं तर मग त्यांना खूप काही सांगतात की तुम्ही ही शांती करा किंवा ह्या पूजा करा किंवा काहीतरी कोप झाला असेल, या गोष्टी सांगितल्या जातात. आणि त्याचबरोबर अजून एक आहे की आपल्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी भरवल्या कोणी, तर अनेक सिनेमांमधून, की होतं असं की काहीतरी तिकडे प्रसंग घडतो आणि इकडे त्या जी हिरोईन असते तिच्या हातामधलं ते हळदी कुंकाचं ताट पडतं, आणि त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हळूहळू हळू बसलेल्या आहेत. किंवा खूप सोसायटीचा वारा सुटतो, काहीतरी घडत असतं, ते फायटिंग सुरू होत असते आणि इकडे दिवा हलत असतो, हे आपण बघतो सिनेमांमध्ये. याच्यामुळे काय होतं की आप यात चुकी आपली आहे का, तर मी नाही म्हणत, कारण की हे रजिस्टर्ड झालेले कुठेतरी. आता हे रजिस्टर्ड झालेलं आहे, हे आपल्याला आपल्या पद्धतीने बाहेर काढणं गरजेचं आहे. ते निघू शकतं आणि ते काढण्यासाठी तुम्ही तयार आहात का, हाच एक प्रश्न आहे. जर तयार असाल तर आपण अशा असंख्य व्हिडिओच्या माध्यमातून फक्त हेच नव्हे इतरही गोष्टी, म्हणजे अनेकांना कितीतरी गोष्टी असतात, अनेकांना कितीतरी भीती असते, हे आपण काढण्याचा प्रयत्न करूया. मी स्वतः सायकोलॉजी काउन्सिलिंग आत्ता या घडीला करत नाही.
माझं एक वेगळं काम आहे, ते तुम्हाला मी लवकरच सांगेल, ते देखील सगळ्यांच्या उपयोगाचं आहे. त्यामुळे अनेक जण प्रश्न विचारतात किंवा तुम्ही करता का, अपॉइंटमेंट हवी आहे, तर मी खरंच करत नाही. माझं फिरण्याचं खूप खूप जास्त आहे आणि जे काही काम चालतं माझं ऑनलाईनच काम चालतं. तर त्यामुळे तुम्हाला जर काही शेअर करायचं असेल तर तुम्ही नक्की शेअर करा, पण त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं कन्सल्टिंग आम्ही खरंच करत नाही. तर एक फक्त एक नम्रपणे तुम्हाला सांगतो, कारण की मग ते होतं असं की आम्ही ऐकून तर घेतो, मग फक्त ऐकून घ्या. आता एक प्रसंग ऐकून घेण्यासाठी पंधरा वीस मिनिटं, कधी कधी अर्धा तास पण जातो आणि तेवढा वेळ खरंच खरंच नाही आहे, म्हणजे प्रामाणिकपणे तेवढा वेळ नाही आहे. तर तुम्हाला मी या अशाच माध्यमातून तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर अजिबात काळजी करू नका. आपल्याला ना खूप छान जीवन जगायचं आहे, याच्यापेक्षा आपल्यासमोर अनेक समस्या आहेत, त्या समस्यांचा उलगडा आपल्याला करायचा आहे. पुढच्या वेळेला मी काय उपाय केला होता ते तुम्हाला सांगेल आणि त्याचबरोबर आपल्याला माइंडफुलनेस या विषयाची माहिती पाहायची आहे. पुढचे दोन व्हिडिओ कदाचित त्याविषयी असणार आहेत. खरं तर मला आज सांगायचं होतं, पण हा जो प्रसंग आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि आत्ताचा आत्तासाठी गरजेचा आहे. त्यामुळे मी हा थोडा व्हिडिओ घाईघाईमध्ये बनवत आहे, बनवत आहे. तर थोडा व्हिडिओ ॲडजस्ट करून घ्या. आणि यापुढचे आपले व्हिडिओ जे आहे ते थोडेसे असेच रॉ स्वरूपामध्ये येतील, कारण की मला अधिकाधिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे.
अनेकांनी विचारलं की रेकीचा कोर्स कधी होणार आहे, तर दिनांक अकरा ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रेकीचा कोर्स आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही ह्या क्रमांकावर संपर्क करा, तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येईल.
आपल्याला एक चांगलं हेल्दी माइंड आपल्याला निर्माण करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर काही प्रश्न असतील तर तुम्ही पाठवा, मॅक्झिमम प्रश्नांची उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूया. तुमच्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.